हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आमचा वैष्णव घरच्या घरी ज्यूस बनवणार आहे. माझ्यासाठी ज्यूस बनवणार आहे, है ना रे?
प्यायचं असलं पिण्याचं तुम्ही गरज नाही.
असं मुस्काड हाणू का? लय भारी ज्यूस बनवतो बरं का ते, त्याच्यामुळं म्हणलं आज आहे ना त्याचा व्हिडिओच करते ज्यूस बनवायचा. चिक्कू टाकू राहिला, चिकू चिकू ज्यूस प्यायला ये म्हणलं माय. चिकू ज्यूस, अरे सांग ना तू त्यात काय काय टाकू राहिला. पिक्कलायला नसन रे भाऊ त्यो. हां, शक्कर.
गपचीप बसून राही ना गपचीप.
अगं बाई, अगं बाई, काय शायनिंग मार राहिला. चिक्कूचा ज्यूस चांगला नको लागू दे, तुझ्या डोक्यावरच वतते मग मी. पोरांनी एवढं उन्हात आणायची गार पाण्याची, गार पाण्याची नाही, डायरेक्ट बर्फाची बाटली आणली ज्यूससाठी. फ्रीज कधी होईन रे आपल्याला वैष्णव? होईन का नाही काय माहिती, तकदीरात आहे का नाही. या वर्षी जर द्राक्षे इकले असते ना, नक्कीच मी फ्रीज घेणार होते. लई महागाचं नाही, पण आपल्याला 9-10 हजाराचं का ना घेणारच होते. काय या वर्षी द्राक्षे नाही, काय नाही, काय नाही, सगळं चकनाचूर आणि ममदापूर झालं. नुसता गाभा गाभा काढून घ्यायचा का? सालटे बी टाकायचे ना.
येडी.
सालटे टाकल्यानंतर भारी वाटन. त्या दिवशी लय भारी बनवलं होतं. दूध पिशवी पण आणली.
मग.
कुठे दाखव. कुठून शिकलं पिल्ल्या तू हे ज्यूस बनवायचं?
मला वाटलं प्यायचं.
कशात काय करून टाकायचं? माझं भाकरी कालवून खायचं ना उन्हात आणायचं, ते नको आहे ना. किती चक्कूचं करू राहिलं दोघंचे बरं का आपण घरी, उगं ती जानू नाही पप्पा नाही, लई नको बनवू. त्या दिवशी किती का बनवला होता. तिला घेऊन येशील का बागातून?
कधी?
ज्यूस झाल्यावर.
गाडी.
तुझ्या गाडीत नाही का पेट्रोल?
नाही, 50 दिवसात आणतो.
सट काय बाबा, 50 दे न 100 दे, पैसे नाही माझ्याकडं.
पेट्रोल नाही.
एक तर तिकडे बिबटे आहे, मग उगाचच नेली पप्पानी तिला. मला ती अशी नेली का कुठं, मला लय लय टेन्शन येतं. एरी बिरी असत्या रानात, गवताड गवताडात इचो काटा. दोघं अतिशहाणे येतं ती. कोणाकोणाला उन्हात अनाचं ज्यूस बनवायला आवडतं, म्हणजे बनवायला येतं आणि प्यायला आवडतं, नक्की सांगा. वैष्णवा कच्चा आहे, नको घेऊ तो. चिक्कू बी त्यांनीच आणले बरं का चिक्कूच्या बागातून. हाय मी घासायला भांडे आहे ना.
दम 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 दम. कच्चे कच्चे नाही घ्यायचे पिल्ल्या, कच्च्याचं नसून चांगलं बनत. आंबे आणल्यावर आंब्याचं परत असं बनवा. तर देवाच्या कृपेने ना.
कच्चा आहे ना? कच्चा आहे.
हा.
हा.
एखादं जुनं पानं फ्रीज सांगितलंय.
कच्चा आहे.
हा ना, जुनं पानं फ्रीज सांगितलं एखाद्या दोन ठिकाणी. आलं तर आलं, जुनं का व्हायना. फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं ज्यूस करून. बरं, बाटली आणायची गरज नाही. भांडे बिंडे सगळे घासायच्या नाही तर म्हणशील ज्यूस पाजू राहिलो आणि हिने भांडे घासावा. मी भांडे बिंडे नाही घासणार, समजलं ना?
हो.
पाहू नाही मग तुला मी सोडणारच नाही घरातून कुठंच. आवर ना भाऊ, ज्यूस बनवतो या असं घे. एखादा जर व्यवसाय टाकला ज्यूसचा, असं एवढ्या वेळ गिऱ्हाईक बसून राहील का?
आता खाली चाकू जाऊन.
आता खाली माल ठेवशील का?
100 रुपये.
का आणायला चालला आता? लई येडं लेकरू, लई काही काही कुटाणा करायची सवय आहे नुसती. हळूच हाताला लागन ती बाटली कातर आणि ते साखर.
तू गपची व्हिडिओ काढायचं काम कर, मी माझ्या पद्धतीने करत. तुला फक्त तेच काम करायचं.
व्हिडिओमध्ये येत नाही बरं का वैष्णव. ज्यूस म्हणजे त्याला म्हणलं तुला ज्यूस जर करायचा असला मला व्हिडिओ काढून दे. त्याच्यामुळं आहे ना त्याने व्हिडिओ काढून देऊ राहिला आणि त्याच्यातरी शहाणपणा करू राहिला. चहापणा शहाणपणा. नंतर टाक ना गिल्लासामध्ये, का आधीच टाकावं लागत आहे? बाई माझे एवढं का? राम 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 राम. आता काय अजून? दूध सगळं टाकून देऊ राहिला का? गारेक दूध का गरम आहे? खाली सांडायचं ना. माशा मरणाच्या उन्हाच्या येड्यावानी करत्यात. चिक्कू बर्फ, चिक्कूचा गर, बर्फ, दूध आणि साखर. बस झालं, लय बी गोड नाही बरा वाटत. जर लहानपणी जानू मिक्सर लावला का लय नाचायची. भांड कसं झालं पाहिजे गाऱ्याने गारव्याने झाला का?
बस ना, ते पात्याची धार निघून जाते मोकार असं केल्यानंतर.
तुला माहिती ज्यूस किती वेळ ठेवावा लागतो?
दाखव सरक काढ.
तुला माहिती?
नाही बा, आम्हाला काय माहिती नाही, तुझ्यापासूनच खायचं शिकलो आम्ही.
या बाय गोळा काय झाला?
कशाचा गोळा आहे तो? बर्फ तो आधीच टाकला होता, गोटी झाली ती तयार. अयो पिल्या, खाली नको ना ठेवू फरचीवर ते गोड चमच्या. गोड झाला का?
नाही थोडा.
लय बी गोड नको, बरं नाही वाटत.
साखर आज टाकावं लागेल.
अरे नको ए, लय गोड नको.
गोडच नाही लागत तर काय करू?
अरे नरसळ्या बाप मला बडबड करते लय किराणा नासल्यावर. आणि तू आहे ना खरंच बाबा वैष्णव, कसं व्हायचं, संसार कसा करायचा? आ त्या जिभेला चटका आहे, संसार होईन फुटका. बायको खाऊ गादडीच भेटली तर मग सत्य सगळंच.
वापाली हाताला गार.
हां
गार वापाली.
हुसं ए बाबा, मला शुगर सांगितलेली, तेवढं शुगरचं पेलर उन्हातानाच्या बसायचं चक्रा येत. अरे नंतर टाक ना पिल्या गालासामध्ये.
तुम्हाला नाही तर तुम्ही शांत बसा. ज्याला कळतं. त्या दिवशी असंच बनवलं तुम्ही. प्यायचं काम करायचं.
प्यायचं काम करायचं, भांडे घासायचं काम तो करायचा. आता मी सगळं राडा आवरलेला आहे.
बनवायचं काम मी केलं.
भांडे आपण घासणारच नाही मी संध्याकाळ. बस ना आता. बस ना भाऊ, अ भाऊ, अरे पात्याची धार जाती वैष्णव. तो डोकं बी का फोडीन बरं का पिल्ला मी मग. लय हलकट पोर आहे भो, सारी पात्याची धार घालून टाकतो ते असं तर अलगद ते भांड्यात ठेव आता, खाली फरच्यावर सांडू नको. गलासात काढ, त्याच्यात बर्फ टाक, मला दे टेस्ट करायला.
पिऊ नको तू. नाही प्यायला तरी चालेल.
मग मला टेस्ट करायला दिलं चांगलं असेल तर मी शाबासकी देईन, नाही तर देणार नाही.
पिऊ नको.
हँग छान छान झाला, छान नाही झाला असं म्हणून मग. गल्लास घे, त्या तांब्या खालची गल्लास घे ना.
ज्यूस प्यायला ये म्हणलं माय कोण ये. आता बघा आमच्या वैष्णवचा ज्यूस किती भारी दिसतो हा. अरे डबल घालला शे वैष्णवा, अय डबल आहे.
तेच म्हणलं एवढा मोठा का बरं दिसतो?
<laughs> अरे आधी बरं ते वाटायचं नंतर बरोबर टाकायचं आहे पोऱ्या.
ए, तू प्यायचं काम कर ना. हा, भांडवल लावलं रे डोक्याला.
बरं झालं आज माझं पोट दुखू राहिलं, पिल्ल्या गार गार काहीतरी पोटात टाकू राहिलं.
भांडे घासणे.
<laughs> नाही घासणार भांडे मी नाही घासणार. अरे अरे पिल्ल्या फरचीवर किती सांडलं पिल्ल्या खाली. हा काही लाज आहे का? पुसून काढते सगळं, साऱ्या फरच्या चिकट होती.
बरं, प्यायचं असलं तर पिऊ, नाही तर पिऊ नको, बाहेर पिऊ.
पुसून काढ आधी तरच मी पिन. ते सगळं खरकट टाकायच्यामध्ये ते भांडे बिंडे.
पिऊ नको, मी पितो.
तू पितो तूच ढोस, मग मला प्यायचंच नाही असं तीनदा तीनदा म्हणलं मी पिणार नाही.
गेल्यावर पिऊन काय डोकं उठवती.
ते तू फारच्या पुसून काढ, मला आहे ना घाणगुण म्हणलं का लय राग येतो. तुला नाही प्यायचं का?
हा, मी प्यायला तुझ्या वाटत सुद्धा.
<laughs> पिऊन सांगकाच झालं धर, नाही तर मी सांगते. हां
या ना.
दोघांची चंगळ आहे घरी, ते बिचारी दोघं तिकडं बागामध्ये, बापाच गावात असून पण बाटली खातो का तेवढी फोडून. बस आहे पोरा, सारं पाणी पाणी होईल त्या बर्फाचं, एवढं कुठं असतं का येडसा टाकणं. ज्यूस लय भारी लागतो बरं का, त्या दिवशी केला होता वैष्णवनी आणि त्याच्यापासूनच मला फर्स्ट टाईम कळलं की घरी बी एवढा भारी ज्यूस बनवू शकतो म्हणून. ते पुसून काढ, ते खालचं पुसून काढ तिथलचं.
पे.
तू पी आधी मग सांग.
तो पे, मी जातो मग. काम झालं.
धर मी पिऊस तर धर कॅमेरा, मी सांगते तुला कस झाला कस नाही. लय गोड झाला रे पण वैष्णव. करकट.